Mumbai पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब आणि भाजपचे Kiran Shelar यांच्यामध्ये लढत होतीये आणि गेली 30 वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ कायम ठेवण्याचं ठाकरे गटापुढे सध्या मोठं आव्हान आहे. यंदा भाजपचे Kiran Shelar यांच्यासाठी भाजपनं Mumbai तली आपली सर्व यंत्रणा कामाला लावलेली आहे. तर Mumbai शिक्षण मतदारसंघामध्ये लोकभारतीचे सुभाष मोरे, शिवसेना ठाकरे गटाचे जमो अभ्यंकर, भाजप पुरस्कृत शिवनाथ दराडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव नलावडे, शिंदे गटाचे शिवाजी शेंडगे हे रिंगणामध्ये आहेत.
युतीत असल्यामुळे मित्रपक्ष होते त्यावेळेस ती युतीची देवाणघेवाण झाली होती, परंतु यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष यांनी पहिल्या राऊंडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नोंदणी केली. मुंबईकरांचा उत्तम प्रतिसाद मिळाला, त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईकर मोठ्या प्रमाणावर येऊन बाहेर पडून मतदान करतील आणि आपला विजय सुकर करतील.